गंगा ही एका प्रतिष्ठित कुटुंबातील मुलगी होती. तिचे कुटुंब सुसंस्कृत आणि सुशिक्षित होते. चांगले शिक्षण देऊन गंगाच्या कुटुंबियांनी तिचे संगोपन केले होते. गंगा ही आई-वडिलांची एकुलती एक मुलगी होती. गंगाने शिकून काहीतरी बनावे अशी तिच्या वडिलांची खूप इच्छा होती. पण गंगाला अभ्यासापेक्षा चित्रपटात काम करण्याची जास्त आवड होती. गंगा दिसायला तशी फारच सुंदर होती. जसजशी ती वयात आली तशीतशी तिची चित्रपटात काम करण्याची इच्छा बळकट झाली. तिला फिल्मी दुनिया आवडायला लागली. पण त्यावेळेस आपल्या मुलीने चित्रपटात काम करणे हे एका प्रतिष्ठित कुटुंबासाठी लाजिरवाणी गोष्ट होती. पण गंगाला हिरोईन बनण्याचे स्वप्न पूर्ण करायचे होते आणि त्यासाठी तिला मुंबईला जाण्याचे आकर्षण वाटत होते. आवड म्हणून नेहमीच ती हिरो हिरोईनची कात्रणे आपल्याजवळ जमा करत असायची. कधीकधी त्यांच्या एरियामध्ये गल्लीबोळात होणाऱ्या नाटकांमध्ये ती फ्रीमध्येच काम करत असे. एखादा डान्स करत असे. पण तिचे हे असे वागणे तिच्या घरच्यांना अजिबात आवडत नव्हते. तिच्या वडिलांच्या दुकानात एक गिरीश नावाचा मुलगा काम करत होता. गंगा दुकानात आली की तो तिला नेहमी मुंबईच्या गोष्टी सांगत असायचा. त्याच्या मुंबईच्या गोष्टीतून गंगाला मुंबईचे अजूनच आकर्षण वाटू लागले. त्याच्या मुंबईच्या हिरो हिरोईनबद्दलच्या गोष्टी ऐकण्यासाठी गंगा वडिलांना डब्बा पोहोचवण्याच्या बहाण्याने रोजच दुकानावर जाऊ लागली. तिला आता स्वप्नातही मुंबईची सिनेसृष्टीच दिसत होती. काही दिवसांनंतर गंगाने त्याच्याकडे मुंबईला जाण्याची आपली इच्छा व्यक्त केली. मला मुंबईला जायचे आहे. मला हिरोईन बनायचे आहे. मला नेशील का मुंबईला? असे ती त्याला नेहमी बोलायची. त्यावर गिरीश तिला म्हणायचा, तुझ्या घरचे तुला पाठवतील का मुंबईला? गिरीशला उत्तर देत गंगा म्हणाली, नाही पाठवणार. पण तू जर मला न्यायला तयार असशील तर मी त्यांच्या मर्जीविरुद्ध तुझ्याबरोबर यायला तयार आहे. गिरीश म्हणाला, ठीक आहे. उद्या तू तयार राहा. आपण गुपचूप येथून पळून जाऊ. येताना आपल्याला खर्चापाण्यासाठी थोडेसे पैसे सोबत घेऊन ये. आपण उद्या मुंबईला जाणार आणि आपले हिरोईन बनण्याचे स्वप्न पूर्ण करणार. या विचाराने गंगाला रात्रभर झोपच आली नाही. गिरीशने गंगाला सकाळी 5 वाजता बसस्टॉपवर भेटायला सांगितले होते. त्याप्रमाणे ती दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. गिरीशने सांगितल्याप्रमाणे तिने घरातून निघताना काही पैसे आणि आईचे दागिने सोबत घेतले आणि घरातून निघताना तिने एक चिठ्ठीसुद्धा सोडली. त्यात लिहिले की, बाबा, मला माफ करा. मी माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईला जात आहे. कृपया तुम्ही माझा शोध घेऊ नका. मी आता हिरोईन बनूनच परत येणार. आणि सोबत तिने आठवण म्हणून आपला कौटुंबिक फॅमिली फोटो बरोबर घेतला होता.
गिरीश गंगाला घेऊन मुंबईला आला. मुंबईचे भव्य दिव्य दृश्य पाहून गंगा मनातून खूप उत्साही झाली होती. तिला खूप आनंद झाला होता. गिरीश गंगाला एका बाईच्या घरी घेऊन गेला. ही माझी मावशी आहे आणि आपल्याला राहायला जागा मिळेपर्यंत तू तिच्या घरी राहा, असे म्हणून तो निघून गेला. त्या घरातील दृश्य पाहून गंगाला काहीतरी विचित्र वाटत होते. तिथे तिच्या वयाच्या अनेक मुली होत्या. तिने नकळत एका खोलीचा दरवाजा उघडला. त्या खोलीत सुरू असलेला प्रकार पाहून गंगा थबकली. एक बलदंड माणूस एका लहानशा मुलीवर जबरदस्ती करत होता. ते पाहून गंगा ओरडणार तेवढ्यात त्या कोठ्याची मालकीण लीलाबाई तिचा हात धरून तिला ओढत तिथून घेऊन गेली. गंगा पुढे काही बोलणार तेवढ्यात लीलाबाई तिला म्हणाली, तो आपला कस्टमर आहे. त्याला खुश ठेवणे हे आपले काम आहे आणि इथून पुढे तुलाही हेच काम करायचे आहे. लीलाबाईचे हे बोलणे ऐकून गंगा जोरात ओरडली. म्हणाली, काय? मी नाही हे सगळं करणार. मी इथे हिरोईन बनायला आली आहे. त्यावर लीलाबाई मोठमोठ्याने हसू लागली आणि तिला म्हणाली, इथे एकदा आलेला माणूस पुन्हा कधीही आमच्या मर्जीशिवाय बाहेर जाऊ शकत नाही. हा मुंबईचा रेड लाईट एरिया आहे. हे ऐकून गंगाच्या पायाखालची जमीनच सरकली. लीलाबाईचे बोलणे ऐकून गंगा मोठमोठ्याने ओरडायला लागली, मला गिरीशला भेटायचे आहे. गिरीशला बोलवा. गिरीश कुठे आहे? लीलाबाई तिला म्हणाली, गिरीश? कोण गिरीश? मला तुमच्या इथे घेऊन आला तो गिरीश. माझा मित्र कुठे आहे तो? मला त्याच्याशी बोलायचे आहे. अगं तो? त्याचं नाव गिरीश नाही, तो तर बंटी आहे, माझ्या कोठ्याचा दलाल. आणि तोच तुला मला 10,000ला विकून गेलाय. गिरीशने आपल्याला फसवल्याचे आता गंगाच्या लक्षात आले, पण ती आता काही करू शकत नव्हती. आणि त्या क्षणी गंगाने पाहिलेली सर्व स्वप्ने मातीमोल झाली. तिने या सर्व गोष्टी करण्यास सक्त विरोध केला, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. तिला खूप मारहाण करण्यात आली, तिचा अतिप्रमाणात छळ करण्यात आला आणि तिच्यावर जबरदस्ती अत्याचार करण्यात आला. शेवटी ती या सर्व गोष्टींसाठी तयार झाली. तिने समोर आलेल्या परिस्थितीला आपल्या नशिबाचा भाग समजून ती जीवन जगायला लागली. तिला असे वाटत होते की गिरीश आपल्याला कधीतरी घ्यायला येईल, पण तो दिवस कधीच आला नाही. तिला वेगवेगळ्या कस्टमरबरोबर कधी दिवस कधी रात्र घालवावी लागत होती. एका दिवशी जिग्नेश त्याच्या मित्राबरोबर त्या कोठ्यावर आला. त्याने गंगाकडे बोट दाखवले. गंगा त्याच्याबरोबर खोलीत गेली. त्या दिवशी गंगाची तब्येत बरी नव्हती. त्याने गंगाला हात लावला. गंगाचे शरीर त्याला एकदम गरम वाटले. जिग्नेशने आपला हात मागे घेत म्हटले, तुम्हाला ताप आलाय का? तुम्हाला डॉक्टरकडे जायला हवे. तुम्ही सांगितलं का नाही? तुम्ही बोलल्या असत्या तर मी परत गेलो असतो. गंगा त्याला म्हणाली, आमच्या इथे असे चालत नाही. एकदा आलेला कस्टमर आम्ही परत जाऊ देत नाही. तुम्ही त्या सर्व गोष्टींचा विचार करू नका. तुम्ही इकडे कशासाठी आले आहात ते काम तुम्ही करून घ्या.
हो, पण तुमची तब्येत बरी नाही ना? तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला घेऊन चलतो दवाखान्यात. त्यावर गंगा म्हणाली, नाही, आम्हाला बाहेर जाण्याची परवानगी नाही. आमच्यासाठी डॉक्टर इथेच येतात. इतक्या दिवसात कोणीतरी आपल्याला असे आपली काळजी करणारे, आपला विचार करणारे भेटले म्हणून गंगाचे डोळे भरून आले होते. तिला तसे पाहून जिग्नेशने गंगाला विचारले, काय झाले? माझ्याकडून काही चूक झाली आहे का? नाही नाही, तसं नाही. इथे येणारा प्रत्येक माणूस फक्त आपली शारीरिक भूक भागवण्यासाठीच आमच्याकडे येत असतो. कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.